शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र संजय या यूट्यूब चॅनलमध्ये मी संजय शनवारे आज आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण पाहणार आहोत संत्रा पिकातील तडका जो रोग येतो त्या रोगावर कशा प्रकारे आपण कंट्रोल करू शकतो, नियोजन करू शकतो. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला संत्रा पिकातील किंवा अन्य आपले जेवढे पिकं आहेत त्याबद्दल नवनवीन माहिती जी आहे ते कृषी मित्र संजय या यूट्यूब चॅनलवर नक्कीच पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, संत्रा पिकामध्ये तडक्या रोग जो आहे हा नियंत्रित आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने करता येतो. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो पाण्याचं नियोजन. शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्याचं पाण्याचं नियोजन जर तुमचं वीस तारखेला जर तुम्ही पाणी बंद केलं तर म्हणजे वीस मे या तारखेला जर तुम्ही पाणी बंद केलं किंवा त्याच्या आधी जर पाणी बंद केलं तर शेतकरी मित्रांनो तुमच्या प्लॉटमध्ये तुम्हाला जो तडक्या रोग येतो तो शेतकरी मित्रांनो शंभर टक्के कंट्रोल करता येतो. परंतु जर तुम्ही मे महिन्याच्या तीस तारखेपर्यंत पंचवीस तारखेपर्यंत जर पाणी कंटिन्यू आपल्या झाडाला देत राहिलं तर शेतकरी मित्रांनो पावसाळ्याचं जसं पहिलं पाणी होते म्हणजे सात जून ते वीस जूनच्या दरम्यान जर पहिलं पाणी झालं तर शेतकरी मित्रांनो पहिल्या पाण्यापासून तुम्हाला पंधरा ते वीस दिवसानंतर तडक्या रोगाचा प्रादुर्भाव शेतकरी मित्रांनो तुमच्या प्लॉटवर तुम्हाला पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, त्याचं मुख्य जे कारण आहे ते म्हणजे ज्यावेळेस पावसाळ्याचं पहिलं पाणी होते, इकडे आपण तीस तारखेला जर पाणी बंद केलं आणि सात ते दहा तारखेला जर वरचं पाणी आलं तर शेतकरी मित्रांनो झाडामध्ये पाण्या जर पाण्याचं जे प्रमाण आहे हे शेतक शेतकरी मित्रांनो पाणी म्हणजे अतिप्रमाणात झाडाला पाणी होते आणि त्यामुळे झाडामध्ये तुम्हाला बदल पाहायला मिळतो. त्याचबरोबर झाडामध्ये प पानांची संख्या, हिरवेगारपणा, त्याचबरोबर फळाची जी संख्या आहे, साईज आहे हे शेतकरी मित्रांनो एक तुम्हाला चार ते पाच दिवसातच वाढलेली दिसते. मग अचानकपणे फळाची साईज वाढली की त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो तडक्या रोग आपल्याला दिसायला सुरुवात होतो. तर शेतकरी मित्रांनो यासाठी कोणतीही फवारणी तुम्हाला घ्यायची गरज नाही. काही शेतकरी मित्र कॅल्शियम नायट्रेट ची जी आहे ते फवारणी तडक्या रोगासाठी करत असतात, ते करणे योग्य आहे असं माझं मत आहे. परंतु आपण फवारणीनेच त्याचं नियोजन होते असातला भाग नाही. तुम्ही जर पाण्याचं नियोजन जर व्यवस्थित केलं तर त्या ठिकाणी शेतकरी मित्रांनो तुम्हाला तडक्या रोगापासून मुक्तता मिळू शकते. आणि तुम्ही जर पाण्याचं नियोजन व्यवस्थित केलं तर तुमच्या प्लॉटवर कोणत्याही प्रकारे तुम्हाला जे आहे ते तडक्या रोगाचा जो प्रादुर्भाव तो पाहायला मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.